नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे I P S post असते या I P S post संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. या I P S post संदर्भात अशी माहिती जाणून घेणार आहोत की याची जे परीक्षा होत असते हे कशी परीक्षा होत असते, परीक्षा झाल्यानंतर प्रशिक्षण होत असते, तर हे प्रशिक्षण या प्रशिक्षणामध्ये काय काय शिकवलं जातं, कशा प्रकारची ट्रेनिंग दिली जाते, त्याच्यानंतर यांचे कर्तव्य काय असतात आणि कर्तव्य झाल्यानंतर यांना त्यांच्या नोकरीच्या काळामध्ये कशा प्रकारे कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, तर या पोस्ट संदर्भात आपण सर्व डिटेल माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता नुकताच यू पी एस सीने या पोस्ट संदर्भात निकाल जाहीर केलेला आहे. तर या पोस्टचं सध्याच्या काळामध्ये या पोस्टविषयी सध्याच्या काळामध्ये खूप चर्चा चालू आहे. तुमचं यूट्यूब असेल किंवा तुमच्या बातम्या असतील किंवा तुमचे न्यूजपेपर असतील, तर या सर्व माध्यमांमध्ये या पोस्ट संदर्भात खूप चर्चा चालू आहे. तर चला जाणून घेऊ या पोस्ट संदर्भात. बघा, I P S म्हणजेच काय, इंडियन पोलीस सर्व्हिस. मराठीमधून काय म्हणाल, भारतीय पोलीस सेवा. म्हणजेच ही पोस्ट अशी आहे की भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी या पोस्टची सेवा लावली जाते. या पोस्टवर जोही व्यक्ती असेल तो व्यक्ती कोणत्याही भारतातल्या कोणत्याही ठिकाणी नोकरी करू शकतो. आता यांना कॅडर भेटते हा विषय थोडा वेगळा आहे. तर बघा, I P S आपण दुसऱ्या भाषेत त्यांना एस पीसुद्धा म्हणतो, एस पी साहेब. तर बघा, यांची जी परीक्षा असते ही परीक्षा U P S C, U P S C म्हणजेच काय, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच काय, केंद्रीय लोकसेवा आयोग. हा आयोग प्रत्येक वर्षी हे परीक्षा आयोजित करते. तर बघा, हे जे परीक्षा आहे या परीक्षा कशा कशा पद्धतीच्या होता, किती परीक्षा होता, आता आपली दहावीची परीक्षा असते, याच्यामध्ये काय असते, घालवाऱ्या, दोन पेपर राहिले देता येईल पुढच्या वर्षी, एक पेपर राहिला देता येईल पुढच्या वर्षी. तर या ठिकाणी तसं होते का? तर नाही. या ठिकाणी तुम्ही पहिल्या दोन परीक्षा, उदाहरणार्थ आता या ठिकाणी यू पी एस सी तीन परीक्षा घेत असते. बघा, तीन परीक्षा. पहिली परीक्षा पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा घेत असते. ही परीक्षा चारशे मार्कांची असते. किती? चारशे मार्क. त्याच्यानंतर दुसरी परीक्षा मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षा. ही मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्कांची असते. किती? सतराशे पन्नास मार्कांची असते. आणि तिसरी परीक्षा ते म्हटलं म्हणजे मुलाखत, मुलाखत ही किती मार्कांची असते? दोनशे पंच्याहत्तर मार्कांची असते. या ठिकाणी तुम्ही पहिली परीक्षा पास झाल्या आणि हे परीक्षा पास झाल्यानंतरच तुम्ही मुख्य परीक्षेला बसतात. आता मुख्य परीक्षा तुम्ही दोन्ही परीक्षा पास झाले, पूर्वही झाले मुख्यही झाले आणि इंटरव्ह्यूला तुम्ही फेल झाले, तर तुम्हाला पुढच्या वर्षी इंटरव्ह्यू देता येईल का? तर नाही. तुम्हाला परत पूर्व परीक्षेची तयारी या ठिकाणी करावी लागते. तुम्हाला काय करावं लागते? परत पूर्व परीक्षेची तयारी करावी लागते. तर बघा, ज्या तुमच्या दहावीच्या बारावीच्या परीक्षा आहे तर तशी परीक्षा हे या ठिकाणी नसते. तर बघा, सुरुवातीला तुमची पूर्व परीक्षा होते. ही पूर्व परीक्षा चारशे मार्कांची होत असते. पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मेन परीक्षेला म्हणजे मुख्य परीक्षेला बसतात आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुमची मुलाखत होते. मग ज्यावेळेस तुमची अंतिम निवड केली जाते ते अंतिम निवड करतेवेळी मुख्य परीक्षेचे मार्क आणि मुलाखतीचे मार्क या दोन्ही मार्कांची बेरीज केली जाते आणि त्या आलेल्या बेरीजनुसार तुमची मेरिट लिस्ट लावली जाते आणि त्या मेरिट लिस्टनुसार उदाहरणार्थ आता शंभर I A S भरायचे आहे आणि दोनशे I P S भरायचे आहे, तर त्या त्या मेरिटनुसार त्या त्या रँकनुसार त्या ठिकाणी पोस्ट मिळत असतात.
तर कसं मेरिट लावलं जाते हे त्या त्या मेरिट रँकनुसार त्या ठिकाणी मेरिट लावलं जातं आणि तशा प्रकारे त्या पोस्ट मिळत असतात. मग त्याच्यामध्ये तुमचं I A S असेल, I P S असेल, I F S असेल, I R S असेल. आता या ठिकाणी सगळ्यात जे पॉवरफुल पोस्ट आहे ते म्हटलं म्हणजे I A S, Indian Administrative Service, म्हणजेच काय भारतीय प्रशासकीय सेवा. थोडक्यात आपण याला काय म्हणतो? कलेक्टर. थोडक्यात आपण याला काय म्हणतो? काय म्हणतो थोडक्यात? कलेक्टर. त्याच्यानंतर जी पोस्ट आहे ते मग येते तुमची ही I P S. कोणती पोस्ट आहे ते? I P S. I P S म्हणजेच काय? Indian Police Service. I F S, I F S म्हणजेच काय? इंडियन फॉरेन सर्व्हिस, म्हणजे बाहेर देशामध्ये जे आपल्या देशाचे राजदूत असतात त्यांनाच आपण इंडियन फॉरेन सर्व्हिस असं सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस किंवा इंडियन रेल्वे सर्व्हिस असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जाते. आता प्रत्येक वर्षी यू पी एस सी जवळजवळ ह्या चोवीस पोस्ट प्रत्येक वर्षी यू पी एस सी भरत असते, परीक्षा घेत असते आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून या पोस्ट निवडत असते. तर अशा प्रकारे परीक्षा होत असते आणि या परीक्षेतून त्या ठिकाणी I P S निवडले जातात. आता परीक्षा झाल्यानंतर प्रशिक्षण होते. प्रशिक्षण हे खूप खडतर असते. या ठिकाणी एक आपल्या लक्षात येईल की ऑफिसर आहे, क्लास वन ऑफिसर आहे म्हणून प्रशिक्षण खूप सोप्या पद्धतीचं असते, परंतु नाही, या ठिकाणी हे जे प्रशिक्षण असते खूप कठीण, खडतर अशा प्रकारचं प्रशिक्षण असते. जवळजवळ प्रशिक्षण हे दोन वर्ष चालत असते. किती वर्ष? दोन वर्ष प्रशिक्षण चालत असते. मग या प्रशिक्षणामध्ये तुमचं पोळ्या लाटण्यापासून तर भाजी कशी बनवली जाते, भाज्या कशा कापल्या जातात, सर्व प्राथमिक शिक्षण या ठिकाणी झालं जात दिलं जातं. तुमचं कायद्याचं शिक्षण तर हे दिलं जातंच. तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या भारत देशामध्ये जे ॲक्ट आहे त्या ॲक्टचं शिक्षण तर दिलंच जातंच, परंतु त्याच्यामध्ये अजून तुमचं घोड्यांचं रेसिंगचं प्रशिक्षण असेल, स्विमिंगचं प्रशिक्षण असेल, ते रोपिंगचं प्रशिक्षण असेल, तर अशा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीनं I P S लोकांना ट्रेनिंग ल दिलं जातं. तर प्रशिक्षण अशा प्रकारे होत असतं. प्रशिक्षण कुठं होतं? आपल्या तेलंगणा राज्यातील जे हैदराबाद आहे त्या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री पोलीस अकॅडमी, म्हणजेच थोडक्यात लबासना असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर तिथं आपले जे I P S आहे या I P S लोकांचं ट्रेनिंग होत असतं. त्याच्यानंतर कर्तव्य. कर्तव्य आपल्याला माहीतच आहे की बघा, I P S he G post असते, दुसऱ्या भाषेत आपण यांना काय म्हणतो? S P, superintendent of police. म्हणजे उदाहरणार्थ एखादी जिल्हा आहे, उदाहरणार्थ जळगाव हा जिल्हा आहे, तर त्या जळगाव जिल्ह्यातील जेवढीही पोलीस यंत्रणा आहे ती सर्व पोलीस यंत्रणा यांच्या अंडर काम करत असते. म्हणजे त्या सर्व पोलीस यंत्रणेचे मेन मुख्य प्रिन्सिपल हे त्या ठिकाणी I P S असतात. म्हणजे दुसऱ्या भाषेत काय, एस पी असतात. तर हे अशा प्रकारचे त्यांचे कर्तव्य या ठिकाणी सांगता येतील. त्या यंत्रणेवर सर्व देखरेख ठेवणं, त्यांना मार्गदर्शन करणं, कशा प्रकारे कायदा व सुव्यव सुव्यवस्था अबाधित राखली जाईल मार्गदर्शन करणं. त्याच्यानंतर कोणकोणत्या सुविधा असतात. सुविधा एवढ्या मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये यांना सुविधा असतात की हदच्या बाहेर, जेवढं सांगू तेवढं कमी. थोडक्यात या ठिकाणी सांगायचं झाल्यास आता एवढी मोठी पोस्ट असते तर एक स्पेशल त्यांना गाडी तर असतेच, त्याच्यावरती ड्रायव्हर, सेक्युरिटी, दोन ते तीन प्रमाणामध्ये सेक्युरिटी, स्पेशल त्यांची फाईल पकडण्यासाठी एक नोकर असतो. त्यांच्या बंगल्यावरती नोकर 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 खूप प्रमाणामध्ये यांना सुविधा असतात. ह्या झाल्या प्राथमिक सुविधा, याच्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये यांना सुविधा असतात. उदाहरणार्थ यांना जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल परदेशामध्ये तर त्या सर्व शिक्षणाचा खर्च आपलं भारत सरकार हा करत असतो. तर अशा खूप वेगवेगळ्या प्रकारे यांना सुविधा असतात. तर ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून I P S या पोस्टबद्दल माहिती झाली. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी आपली I A S post असते या I A S post संदर्भात माहिती देणार आहोत. तोपर्यंत थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.